मुर्तिजापूरच्या आठवडी बाजारात घाणीचे साम्राज्य पसरले असून पाण्याची तसेच लाईटची कोणतीही प्रकारची व्यवस्था नसल्यामुळे येथील व्यापाऱ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश संघटन सचिव रविकुमार राठी यांच्या दरबारात समस्या मांडल्याने त्यांनी 1 जून 2022 रोजी स्वतः बाजारात जाऊन समस्येची पाहणी केली. याबाबत नगर परिषदेच्या मुख्याधिकारी यांना निवेदन सादर केले. MURTIJAPUR येथील आठवडी बाजारात आजूबाजूच्या परिसरातून आपला माल विक्रीसाठी घेऊन येणाऱ्या शेतकरी आणि व्यापारी यांच्याकरिता ऊन, वारा आणि पाऊस यापासून बचाव होण्याच्या उद्देशाने संबंधित विभागाकडून मडग्या बांधण्यात आलेल्या आहेत. बांधलेल्या काही मडग्या शिकस्त झाल्या आहेत. मांस विक्रेत्यांच्या आजूबाजूला घाण साचलेली असल्याने दुर्गंधीच्या त्रासापायी सदर कारणाने नागरिकांना त्रास सोसावा लागतो. येथील लाखो रुपयांच्या मडग्या बांधल्या असून ठिकठिकाणी शिकस्त झाल्या आहेत. त्यामुळे व्यापारी हे आपला माल विकण्यासाठी उड्डाणपुलाजवळील रहदारीच्या रस्त्याच्या बाजूला बसत असल्याने रहदारीला मोठा अडथळा निर्माण होऊन त्या ठिकाणी अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या प्रकरणी दिलेल्या तक्रारीची कुठल्याही प्रकारची दखल घेतली नसल्याने नागरिकांनी या समस्येचा पाढा रविकुमार राठी यांच्याकडे मांडला. त्यांनी बाजारात जाऊन स्वतः पाहणी केली असता
इथे लाईनची सुविधा नाही आहे, पाण्याची सुविधा नाही आहे आणि घाण आपण आता पाहिलीच आहे.
हां. हां.
इथे कचरा घाण इतकी जमा झालेली आहे की इथे लोकाला बसणं काय बसणंही होत नाही, उभं राहणंही होत नाही, अशी कंडिशन आहे. तर या कंडिशनले कुठेतरी आपला नगर परिषद प्रशासन जबाबदार आहे. याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. याच्यावर साफसफाई झाली, हे इतके लाखो करोडो रुपये जे आपण खर्च केलेले आहे, पण इथे दुकानदार इथे आतमध्ये बसत नाही. कारण त्याचं असं आहे की इथे साफसफाई नाही, काही नाही, व्यवस्था नाही आहे. ते व्यवस्था पूर्ण झाली तर हे लाखो करोड रुपयाची जी जागा आपण इथे बनवून ठेवलेली आहे, शासनाचे जे पैसे लागलेले आहे, तर त्याच्यावर काहीतरी चांगला परिणाम होईल.
हं, हं.
आणि काय होते की बाहेर जे बसतात दुकानदार, ते लोकांना जनरल पब्लिकलाही त्रास होते, आपले साधारण नागरिकले या जाता हे होते, गाड्या घोड्यावर तिथे ट्रॅफिक जाम होते. तो हे सर्व नाही झाला पाहिजे. त्याच्यामुळे प्रशासनाने कुठेतरी इथे लक्ष देण्याची गरज आहे.
सर्वत्र घाण विखरलेली दिसून आली. व्यापाऱ्यांसाठी पाणी आणि लाईटची व्यवस्था आढळून आली नाही. म्हणून नगर परिषदेच्या मुख्याधिकारी सुप्रिया टवलारे यांना अवगत करून तत्काळ या समस्या निकाली काढण्याबाबत निवेदन सादर केले.
दर गुरुवारी आपण करतोच आहे. पुन्हा जी काही तक्रार प्राप्त झाली त्यानुसार जी कचऱ्याची समस्या आहे ती गुरुवारी शुक्रवारच्या आधी गुरुवारी आपण साफसफाई करून शुक्रवारी सर्व व्यावसायिकांसाठी आठवडी बाजार उपलब्ध असेल याची व्यवस्था नगरपालिकेकडे करण्यात येत आहे. जुन्या वस्तीतील पाण्याच्या समस्येसाठी पाईपलाईन ब्रेक झाली होती NHAIच्या कंत्राटदारांकडून काम करताना त्याची पर्यायी व्यवस्था आपण केली आहे. उद्यापर्यंत सर्व पाणी पुरवठा आपला सुरळीत होणार आहे.
आणखी मॅडम, जे बाजारातील व्यापारी रस्त्यावर बसते, त्याच्या कारणानं अपघात होण्याची शक्यता आहे. त्यासाठी काय उपाययोजना करणार आहे?
कालच नगरपालिकेच्या टीमसह मी स्वतः फिरून याचा आढावा घेतला आहे. त्यांना आम्ही आवाहन केलेलं आहे की त्यांनी रस्त्यावर न बसता जी आपल्याला शुक्रवारी आठवडी बाजारासाठी व्यवस्था आहे तिथे बसायचं आहे. पुन्हा उद्या आणि परवा आम्ही याचा ड्राईव्ह घेऊन सर्व व्यावसायिकांना बाजारात बसण्याचे आवाहन करतो आहे. त्यांच्याकडे आठवडी बाजाराची जी जागा उपलब्ध आहे तिथेच त्यांनी बसावं असं पुन्हा एकदा नगरपालिकेतर्फे त्यांना आवाहन करण्यात येत आहे.
बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, Murtijapur.